राम राम शेतकरी मंडळींना, मी Kumar kalyanrao Bhavar patil आपल्या सर्वांचे आपल्या <clears throat> आंबा बागेमध्ये, केशर आंब्याच्या बागेमध्ये स्वागत करतो. आज चोवीस मे दोन हजार पंचवीस रोजी अशा पद्धतीनं आपण आपला जो आंबा आहे तो उतरून घेत आहोत. अनेक माणसांच्या मदतीनं हा आंबा उतरवला जात आहे. आपण मागील वर्षी जवळपास दोन टनच्या आसपास उत्पन्न आपल्याला मिळालं होतं आणि यावर्षीही अशाच पद्धतीनं जवळजवळ तीन टनच्या आसपास जे माल आहे आपण बघू शकता की अशा पद्धतीने हा माल अत्यंत उत्कृष्ट पद्धतीचा आपल्याला मिळत आहे. अशा पद्धतीनं गोण्यांमध्ये हा माल जमा करून आपण एका ठिकाणी याची जी आहे आडी लावणार आहोत. चांगलं पोषण यावर्षी आंब्यांचं झालेलं आपल्याला दिसतं. साधारण चार ते पाच आंब्यांमध्ये, मोठी साईज असेल तर तीन आंब्यांमध्ये एक किलो <clears throat> माल जो आहे तो आपल्याला उपलब्ध झालेला आहे. अशा पद्धतीनं झाडांची वाढही चांगली झालेली आपल्याला दिसते. एकत्रितपणे अशा पद्धतीनं गोळा करून आपण तो घेतोय. थोडंसं देठ जे आहे आंब्यांना ते आपण सोडलेलं आहे. अशा पद्धतीने एक साधारण अर्धा ते एक इंचाचं देठ या आंब्यांना आपण सोडलेलं आहे आणि त्यामुळे चीक झाडाचा त्या आंब्यांवरती पडून आंबे खराब होत नाहीत. आपण बघू शकता की आंब्यांचं जी साईज आहे ती यावर्षीही आपल्याला मागील वर्षीप्रमाणे चांगली मोठी मिळालेली आहे. तीन आंब्यांमध्ये अशा पद्धतीने जे डॉट आहेत ते दिसतात आणि या डॉटवरती साधारणपणे डॉटवरून आपल्याला कळतं की हा आंबा पिकलेला आहे. तीन आंब्यांमध्ये साधारण एक किलोच्या आसपास अशा प्रकारचे साईज असलेल्या आंब्यांमध्ये एक किलो माल आपल्याला तीन आंब्यांमध्ये एक किलो वजन आपल्याला मिळत असतं. अशा पद्धतीने आपण बघू शकता की हे जे झाड आहे तर हे दोन हजार वीस जूनमध्ये आपण लावलं होतं आणि आज आता जवळजवळ पाच वर्षानंतर साधारण याची हाईट एक बारा फुटापर्यंत झालेली आपल्याला दिसते आणि जो त्याचा व्यास आहे तो साधारण दहा फुटापर्यंत जो आहे तो तर तो वाढलेला आपल्याला दिसतो. चांगले फुटवे पण नव्हती त्याला फुटलेले आपल्याला दिसते. दोन्ही आंब्यांमधील अंतर हे दहा फूट आहे. अशा पद्धतीने दोन्ही आंब्यांमधील हे अंतर आपलं दहा फूट असून जे साईडला दोन्ही सऱ्यांमधील अंतर आहे तर हे जे अंतर आहे इथे तर हे अंतर आपण पंधरा फूट सोडलेलं आपल्याला दिसून येतं, ज्यामुळे त्याला हवा लागून झाडांची उत्तम वाढ होत असताना असं होत आहे अशा अनुभव आपल्याला आलेला दिसतो. अशा पद्धतीनं सेंद्रिय पद्धतीनं आपण इथे आंबे घेतलेले आहे. झाडावरती आता कुठल्याही प्रकारचे आंबे आज रोजी आता आपण ठेवलेले नाही आहेत, सगळे आंबे जमा करून घेतलेले आहेत. बऱ्यापैकी शाख या झाडांच्या खाली आपल्याला मिळाल्या होत्या, त्यामुळे साहजिकच सगळे आंबे आता पिकणार आहेत. मागील वर्षी हाच अनुभव आम्हाला आहे की चांगल्या पद्धतीची शाख खाली मिळाल्यानंतर त्या ज्या झाडाखाली शाख मिळाली ते आंबे आपण काढून घेतले आणि ते व्यवस्थित रीतीने आकाराला छोटे मोठे जरी असले तरी पिकलेले आपल्याला आढळलेले आहेत. अशा पद्धतीने नवती फुटलेली पण आपल्याला बऱ्याच झाडांमध्ये यावर्षी दिसते आहे. कुठल्याही रासायनिक खतांचा आपण इथे वापर केलेला नाही. ही जी माणसं आहेत तर ही त्यामध्ये ट्रेंड अशी माणसं आहेत की जी आंब्यांना व्यवस्थित पद्धतीनं झाडांच्या देठांपासून थोडीशी जागा सोडून तोडून घेतात आणि जी साईज आहे ती व्यवस्थित साईजचे आंबे ते तोडायला मदत करतात. अशा पद्धतीने बघू शकता की यावर्षी चांगले एकत्रितपणे मोठ्या प्रकारचा एकत्रित गुच्छाच्या गुच्छा अशा पद्धतीने हे केशर आपल्याला मिळालेले होते. इथे पण आपण बघू शकता की जो साईज आहे ती छान.